आज कृष्णापूल येथे एका महिलेने पुन्हा एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखून शुभम चव्हाण या युवकाने वरतून पुलावरून उडी मारून स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी त्या महिलेचे प्राण वाचवले. आज कराड नगरपालिकेमध्ये त्याचा बोलवून या ठिकाणी त्याचा सत्कार करण्यात आला. त्यानं जे या ठिकाणी शौर्य दाखवलं त्याबद्दल त्याचं अभिनंदन करण्यात आलं आणि समाजामध्ये अशीही लोकं आहेत ते त्यानं दाखवून दिलं. त्याबरोबर ह्या वारंवार होणाऱ्या ह्या घटना त्या संदर्भामध्ये पाठीमागच्या आठवड्यामध्ये आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली जी आढावा बैठक झाली त्यामध्ये या संरक्षक भिंतीचा प्रश्न आपण घेतला होता. आज पुन्हा त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाला एक रिमाइंडर म्हणून आज आम्ही पत्र देतो आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर पाठपुरावा करून संरक्षक जाळी बसवण्याचा आमचा प्रयत्न आहे. टक्के सावळा असेल, आज शुभम चव्हाणसारखे जे काही युवक असतील जे निश्चितपणे स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवण्याचं काम करतात त्यांचा निश्चितपणे कराड नगरपालिका यथोचित सन्मान करेल.